मिरज पुणे एक्सप्रेसचा मिरजपर्यंत विस्तार लवकरच, रेल्वे प्रशासन सकारात्मक, विभागीय व्यवस्थापक राजेश कुमार वर्मा. पुणे मिरज रेल्वे मार्गाचे दुहेरीकरण पूर्ण झाल्याने पुण्यात बराच वेळ थांबणाऱ्या एक्सप्रेस गाड्यांचा मिरजपर्यंत विस्तार करण्याबाबत रेल्वे प्रशासन सकारात्मक असल्याचे विभागीय रेल्वे व्यवस्थापक राजेश कुमार वर्मा यांनी सांगितले. ते बुधवारी मिरज रेल्वे स्थानकातील विविध कामांची पाहणी करण्यासाठी आले होते. यावेळी प्रवासी संघटनांच्या प्रतिनिधींनीही त्यांच्यासोबत चर्चा केली. बुधवारी सकाळी 11 वाजता DRM Verma यांचे वरिष्ठ अधिकाऱ्यांसह मिरजेत आगमन झाले. त्यांनी मिरज रेल्वे यार्ड, रेल्वे गाड्यांच्या दुरुस्ती देखभालीसाठी बांधलेल्या दोन पिट लाईनची पाहणी केली. प्लॅटफॉर्म क्रमांक 2ची उंची वाढवणे तसेच प्लॅटफॉर्म क्रमांक 5 आणि 6वर छत उभारण्याच्या प्रस्तावित कामांचीही त्यांनी तपासणी केली. यावेळी रेल्वे कृती समिती, रेल्वे प्रवासी सेना आणि विविध प्रवासी संघटनांच्या प्रतिनिधींनी पुण्यात 12 ते 14 तास थांबणाऱ्या एक्सप्रेस गाड्यांचा मिरजपर्यंत विस्तार करण्याची मागणी मांडली. मिरजेत नव्या पीट लाईनसाठी कर्मचाऱ्यांची नियुक्ती पूर्ण झाल्यानंतर या गाड्यांचा विस्तार करता येईल, असे आश्वासन DRM Verma यांनी दिले. दरम्यान, कोल्हापूर, बेळगाव, सोलापूर दिशेकडे जाणाऱ्या गाड्यांसाठी मिरजेत स्वतंत्र कार्डलाईन स्थानक उभारण्याचा प्रस्ताव रेल्वेकडे प्रलंबित असून हे काम वर्षभरात सुरू होईल, अशी माहितीही त्यांनी दिली. सांगली जिल्ह्यातील रेल्वे प्रवाशांच्या अडचणींवर तोडगा काढण्यासाठी मिरजेत स्वतंत्र बैठक घेण्याची रेल्वे सल्लागार समिती सदस्य सुकुमार पाटील यांनी केलेली मागणी वर्मा यांनी मान्य केली असून लवकरच अशी बैठक घेण्याचे आश्वासन त्यांनी दिले. मिरज कोल्हापूर दुहेरीकरण प्रकल्पाचे सर्वेक्षण पूर्ण झाले असून DRM Verma यांनी प्रत्यक्ष रेल्वे मार्गाची पाहणी करून पुढील प्रक्रियेला गती देण्याचे संकेत दिले आहेत.